उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूर पोलीस स्टेशनला शांतता समिती बैठक संपन्न. बातमी आहे सातपूर येथून. सातपूर पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या अध्यक्षतेखाली होऊ घातलेल्या गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच विविध सण उत्सव सातपूर शहरात शांततेत पार पडण्यासाठी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या अध्यक्षतेखाली सातपूर पोलीस स्टेशन येथे सातपूर शहरातील सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक तसेच नगरसेवक, विविध पक्षांच्या लोकांची बैठक घेण्यात आली. यात येत्या 31 तारखेरोजी होत असलेल्या गुढीपाडव्याच्या यात्रे उत्सवात कुठल्या प्रकारची उपाययोजना करण्यात यावी, दक्षता काय घेतली पाहिजे या विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, ट्रॅफिकचे पोलीस निरीक्षक देविदास वांजळे यांच्यासह नाशिक महानगरपालिकेचे विविध क्षेत्रांचे अधिकारी तसेच विद्युत विभागाचे मोरे देखील उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी सण उत्सवाच्या काळात कुठल्या प्रकारच्या उपाययोजना केल्या पाहिजेत या सूचना मांडल्यानंतर सातपूर परिसरातील नागरिकांनी मांडलेल्या स्वप्नांचे निराकरण केले जाईल असे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सांगितले. याप्रसंगी सातपूर गुढीपाडवा यात्रा उत्सवाचे अध्यक्ष प्रकाश निगळ, कार्याध्यक्ष तानाजी निगळ, श्री गणेशा कैलास निगळ, RPI नेते प्रकाश लोंढे, लक्ष्मण घाटोळ, फारुखभाई पठाण, भीम जन्मोत्सव कार्यक्रमाच्या अध्यक्षा मायाताई काळे, माजी स्थायी समिती सभापती संजय साबळे, शांताराम निगळ, सुनील मौले, सचिन घाटोळ, अनिल मौले, पद्मराज काळे, योगेश गांगुर्डे, लियाकत शेख, समाधान जगताप, जगदीश काळे, बाळासाहेब सोळसे तसेच महावितरणचे अधिकारी विलास मोरे, मनपा अधिकारी, पोलीस अधिकारी विश्वास पाटील, विलास गीते आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होतही नेहमी दरवर्षीप्रमाणे शांततेने सगळ्यांच्या प्रयत्नाने, सहकार्याने एकदम व्यवस्थित पार पडते. माझी एवढीच विनंती आहे मॅडम तुम्हाला की जे टवाळकीखोर आहेत, महिलांना त्रास देणार किंवा गर्दीमध्ये महिलांना चोऱ्या माऱ्या होऊ नये याची तुम्ही थोडंसं काळजी घ्यावी. आणि जो क्लाउड होतो, आवाज होतो खूप, ते पिपाण्या वगैरे वाजवतात महिलांच्या कानाजवळ येऊन, या बाबतीत तुम्ही ते दक्षता घ्यावी. बस एवढंच माझं.
मजबुरी आहे. फक्त विनंती एवढेच करेन तरुण वर्गांना का एक हार कडे गोड आहे, शिरकुर्मेची ईद ही गोड आहे. या गोडीला कुठं आपण आंबटपणा किंवा तिखटपणा लावण्याचा कडूपण निर्माण होऊ देऊ नये. इथे उपस्थित आले सर्व लोकांना ही विनंती करतो. यात्रेची आणि ईदची सर्वांना शुभेच्छा देतो. आणि मॅडम, आपण साहेबांना घेऊन आपण ईदच्या दिवशी शुभेच्छा द्यायला सर्व लोक येतात, आपण यावं. आमचे लक्ष्मण घाटोळ हे नॅशनल लेवलचे, तुम्ही नक्की या. गावची यात्रा आहे, गावची ईद आहे आणि आपण याल अशी अपेक्षा बाळगतो. सर्वांना ईदच्या यात्रेच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
सर्वांनी एकत्र येऊन सातपूरमध्ये हा इतिहास आहे आपला की गेल्या बऱ्याच वर्षापासून आपल्या गावामध्ये कोणत्याही प्रकारचा जातीभेद होत नाही आणि आपली ही यात्रा अगदी आनंदाने आणि सर्वांच्या सहकार्याने आपण साजरी करतो. असे सहकार्य आपण सर्व यात्राला असो, आंबेडकर जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असो, ईद असो, अशाच प्रकारे आपण सर्वांनी एकत्र येऊन साजरी करावा, सर्वांनी एकत्र येऊन साजरी करावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
सणवार आपण साजरे करतात आणि हेच वैशिष्ट्य आहे, हेच आपल्याला टिकवून ठेवायचं आहे. फक्त इथे एक छोटीशी कॉर्पोरेशनचे अधिकारी आले, तिथे स्पीड ब्रेकर आहेत छोटे दोन चार. दरवेळेस आपण ते काढतो, त्या गाड्या तिथं उधळून येतात.
गाड्या तिथं
तेवढं फक्त आपल्याला
2 दिवस आधी.
बाकी आम्ही ट्रॅफिकचं डायव्हर्जन करतो आहोत, बॅरिगेड अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व सणवार म्हणजे आता ईद पण आहे, अजून काही आहे, सर्व सणवार हे त्या पारंपरिक वातावरणात साजरे होतील असं आपल्याला मिळून सर्वांना काम करायचं आहे, ते आपण सर्वजण कराल ही आशा मी येथे व्यक्त करतो. आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल पुन्हा एकदा.
शुभेच्छा देऊन आपण सगळ्यांनी नववर्षाचं सीमाउल्लंघन करून आनंद लुटावा. सगळ्यांना एकमेकांना भेटी घ्यायला, तर दुसऱ्या दिवशी परत ईद येते. सर्वांनी आपण एकोप्याने करावा आणि आपली परंपरा कशी कायम राहील, नवीन पिढीला आपण ती सादर करायची आणि त्याप्रमाणे प्रत्येक परंपरेचा प्रत्येकाला मानपान देऊन हे करायचं आहे. आम्ही दरवर्षी आमचा एक उत्सव मूर्ती, गणेशाची उत्सव मूर्ती ठरलेली असते आणि त्याच्याप्रमाणे यावर्षी आम्ही कैलास मधुकर निगळ यांना तो यांनी सांगितलं, सगळ्यांनी सगळ्या ठिकाणी मदत करून कार्य सर्व करून दिलं पाहिजे, व्यवस्थित केला पाहिजे अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तर त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी असू. फक्त एक गोष्ट आपल्याला ह्या ठिकाणी करायची आहे, म्हणजे तुम्ही पण त्यावेळेस तिथं बंदोबस्तासाठी असाल, आम्ही पण बंदोबस्तासाठी असाल. ज्यावेळेस गणेशावरून मंदिरातून दर्शन घेऊन येऊन जेव्हा इकडच्या साईडला 12 गाड्यांकडे ह्या ठिकाणी जात असतो त्यावेळेस ती गर्दी तिथं असते. आपल्याला बॅरिकेड अक्षरशः बंद करून गणेशाला फक्त पुढं काढून द्यावं लागतं आणि ती गर्दी त्या ठिकाणी बाहेर या ठिकाणी ती काढावी लागते. तर तिथे काही तुमचे स्वयंसेवक ठेवा, आमची लोक पण त्या ठिकाणी असणार आहेत, कारण त्या गर्दीवरती कंट्रोल करणं आम्हाला थोडंसं अवघड जातं ह्या परिस्थितीमध्ये, कारण ती गरजेचं पण असते. कारण गणेशाला जर तिथून व्यवस्थितरित्या काढलं नाही तर तो पूर्ण रस्ता भरून जातो आपला, की तो परत गाड्या यायला तो प्रॉब्लेम ह्या ठिकाणी होतो. तर त्या ठिकाणी तुमचे स्वयंसेवक द्यावा. आमची पण त्या ठिकाणी RCB पथक राहील किंवा इतर ह्या ठिकाणी राहतो. मला वाटतं मागच्या पाटील साहेब त्यांच्याशी चर्चा करा, तर त्या व्यवस्थित असेल तर ट्रॅफिक डिपार्टमेंटचे अधिकारी पण ह्या ठिकाणी आहेत, वांजळे साहेब त्या ठिकाणी ट्रॅफिक डिपार्टमेंटचे आहेत.
त्या पद्धतीने ते व्हायबल आहे का ते पण आपण या ठिकाणी बघू. पार्किंगच्या अनुषंगाने लोकांना सूचना आहेत की पार्किंग जे आपण पार्किंगचे लॉट दिलेले आहेत त्याच ठिकाणी सर्वांनी पार्किंग करावं आणि आपले जे येणारे नातेवाईक आहेत त्यांना देखील त्याप्रमाणे सूचना करा की पार्किंग हे पार्किंग लॉटमध्येच व्हावं की जेणेकरून तो ठिकाणी आहे. तर ते ज्या दिवशीही असेल आमचा पूर्ण बंदोबस्त त्या अनुषंगाने देखील तयार आहे, रेडी आहे. आणि फारुख भाई आपण म्हटल्याप्रमाणे आम्ही सर्व आपल्या शिरखुर्माचा आनंद घ्यायला नक्की येऊ.
यावं.
तिच्या देखील शुभेच्छा आहेत. पोलीस प्रशासन आपल्या बरोबर आहे, आपल्या मदतीसाठी या ठिकाणी आहे. आणि अशा वेळेस जर कुठल्याही प्रकारे काही अडचण आली तर डायल 112 हा नंबर.
त्याचबरोबर विवध जन्मोत्सव पण तसंच आहे की नाशिक रोड आणि ह्या अँगलला तुम्ही बघा. आणि तिसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची सोशल मीडियामुळे की नाशिक शहरामध्ये किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये सर्व धर्म समभाव कुठे बघायला मिळत असेल तर सातपूरमध्ये बघायला मिळतो. बाकी आपण आपलं नाव महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये कसं जाणार आहे की आपण किती महत्वाचं काम करतो. आपल्याला वाटतं आपण छोटंसं काहीतरी करतो, पण तुमच्या या छोट्या गोष्टी पण आपल्या भागाला, आपल्या जिल्ह्याला महान बनवतात, ज्यामध्ये तुम्ही सगळे कॉन्ट्रीब्युट करता. आणि मलाही खूप अभिमान वाटतो की अशा ठिकाणी माझं पोस्टिंग आहे, तुमचं सगळ्यांचं सहकार्य असतं. जसं तुम्ही म्हटलात की हा फॉर्मॅलिटी आहे की शांतता समितीचं, तुम्ही सगळे ऑलरेडी एक आहे, समजूतदार आहे. आणि पुढच्या जनरेशनला आपण काय द्यायचं असते की आपली संस्कृती परंपरा अशीच वाढ झाली पाहिजे आणि पुढच्या जनरेशनला योग्य त्या गोष्टी दिल्या पाहिजे. माननीय सिप सरांनी सांगितलं तसं की सनी चौघड्याची गोष्ट जर डॉल्बीने घेतली तर तिथे संस्कृती परंपरा खंडित होते. या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. आपली संस्कृती परंपरा प्रत्येक अंग संस्कृती परंपरेचं पुढच्या जनरेशन पण आमच्या मार्फतीने ते मॉनिटर होते. आणि सर नक्की येणार माननीय लोंढे साहेब म्हटले तसं. आणि कसं आहे की आनंद घ्यायला आमच्या अधिकाऱ्यांना हे अशा काही ओकेजनला मी बरेच वेळा बंदोबस्त असतो, कुटुंबापासून लांब असतो किंवा तो ती गोष्ट जसं कुटुंबीय म्हणून तुम्ही सण उत्सव साजरा करत असता, आम्हाला तुमच्या रूपाने आणि तुमच्यामध्ये राहून तो साजरा करता येतो आणि तसाच तो उत्सव व्हावा असं मी माझं मनोगत व्यक्त करतो. आणि तुम्ही सगळे आला तिथे याबद्दल पत्रकार बांधवांसहित सगळ्यांचे आभार मानतो.
वर्गण्या मागत नाही, त्यामुळे वर्गणी बाजारचे सुद्धा ते आता शांतता झालेली आहे. स्वयंस्फूर्तीने आता लोक वर्गणी 2-2, 4-4, 5-5, 10-10 लाख रुपये देतात. त्यामुळे तो प्रकार जो व्यापार घडायचा की 100 रुपयासाठी 200 रुपयासाठी पावत्या आणि ते दाखवले साहेब. आता आपला गाव, या गावाचा आपल्याला मोठेपणा करायचं काहीच होत नाही, होणार नाही, होणार आहे काही, अजिबात काय होणार नाही. फक्त आमची अपेक्षा परवानगी आहे. मुद्दा दुसरा आहे की आम्ही एक एक म्हणजे रिटर्न होत असताना कुठेतरी करमणुकीचं साधन असावं म्हणून कॉलनीच्या कॉर्नरवर सुद्धा एक मानसिक 3 एप्रिल आहे छत्रपती शिवरायांचा कार्यक्रम. मी माझ्या वार्डात 3 तारखेचा कार्यक्रम ठेवतो. 3 तारखेचा झाला का 13 तारीख असते, 13 तारखेचा की सर्व जबाबदारी ही महानगरपालिकेचे विद्युत विभागाची, पाणी पुरवठ्याची, बांधकाम होण्यापासून तर MSCBची आहे. ती जबाबदारी खरी जबाबदारी आहे. बॅरिकेडिंग सुरू झालेलं आहे, त्यामुळं काय हलणार बिलणार नाही, मजबूत होईल. असं असं कोंडाळा त्याच्यावर आला तरी तेही तुटणार नाही, लाईटिंग चांगले होतील, व्यवस्था. फक्त स्वागत कक्षाचं जे आहे ना लखनजी, ते थांबवा माझ्या दृष्टिकोनातून. इथं अपवाद वगळता कोणी असं एकेरी वागणार किंवा गावाला गालबोट लावणार असं कोणी वाटत नाही. फक्त महत्वाची तुम्ही जे चांगलं काम करता ते हे अधिकारी बोलवतात.
Breaking news live nashikसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.